त्यातली एक शक्यता भारतात लोकशाहीच्या ऐवजी हुकुमशाही येण्याची भीती आहे. आणि दुसरी फार महत्वाची बाबासाहेबांनी भीती व्यक्त केली, ते भारतात कदाचित नावाला लोकशाही राहील पण व्यवहारात मात्र हुकुमशाहीच असेल. ही बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या भाषणातले अतिशय महत्वाचे गर्भित इशारे आहेत. हे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास चे आहेत. बरं, या भाषणाची तारीफ कोण करतं? त्या काळच्या आफ्रिकेच्या राष्ट्राध्यक्ष टोबॅको मॅबेकीनं आफ्रिकेच्या पार्लमेंटमध्ये बाबासाहेबांच्या भाषणावर आपलं मत व्यक्त केलंय. टोबॅको टोबॅको मॅबेकीनं. आणि टोबॅको मॅबेकी सारखा आफ्रिकेचा राष्ट्राध्यक्ष म्हणतो की हे भाषण भारतासाठी नाही, संपूर्ण जगातल्या लोकांसाठी दिशादर्शक आहे. आता बाबासाहेबांच्या दूरदृष्टीबद्दल आपल्यातल्या काही लोकांना अजून संशय आहे. म्हणून काल मी भाषणात उदाहरण देताना सर सांगितलं की महाराष्ट्रामध्ये धर्मपाल गुलाटी सारखी माणसं जन्माला आली आहेत. एम डी एच मसाला कंपनीचा मालक, वय वर्ष अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव वर्ष वयोवृद्ध, संपूर्ण जीवन जगून मृत्यू झालेले, नैसर्गिक मृत्यू झालेले व्यक्ती, पूर्ण जगामध्ये मसाल्याचा व्यापार करणारे व्यक्ती, जगभरामध्ये मसाला विकणारे व्यक्ती, त्या व्यक्तीला पत्रकारांनी प्रश्न विचारला की आपकी लंबी उम्र का राज क्या है? म्हातारा हसत हसत म्हणलं, मैं कभी मसाले नहीं खाता, मैं सिर्फ बेचता हूं, खाता नहीं हूं. असे माणसं आहे आपल्या महाराष्ट्रात. यांच्या तोंडून बाबासाहेब, फुले, शाहू, संविधान ऐकताना आपल्याला असं वाटतं की यालाच माहिती, आपल्याला माहितीच नाही. महाराष्ट्रभर असं एक टोळकं तयार झालेलं आहे की ज्यांनी फुले, शाहू, आंबेडकर आपल्याही पेक्षा वरचढ पद्धतीनं बोलायचे. जसे गुळाला मुंगळे लागलेले असतात, ते मुंगळे गुळाचं रक्षण करण्यासाठी नसतात, ते गुळाला नष्ट करण्यासाठी असतात. जर देशातला प्रत्येक माणूस बाबासाहेबांचं विचार आणि त्यांच्या कार्याला, त्यांच्या योगदानाला मानत आहे, मग इतका धर्मांध आणि जातीचा या महाराष्ट्रात, देशात माज वाढला कुठून आहे? काल तर ऑनर किलिंग झाली नांदेडमध्ये. बरं, ज्या समाजाची ती मुलगी आहे, मला माहिती आहे ती सुद्धा आदिवासी भागातली आहे किंवा ती आदिवासींमध्ये घुसपेट करू इच्छिणाऱ्या लोकांपैकी आहे. आडनावावरून मला एवढं कळतं. पूर्ण महाराष्ट्रात, देशात जात धर्माच्या मानसिकता इतक्या भयंकर झाल्या आहेत. म्हणजे एका बाजूला आपण म्हणतो की खूप झपाट्यानं प्रबोधन चालू आहे, पण नवरात्र महोत्सवामध्ये आपल्या महिला आपल्या एकमेकींना मेसेज करतात, आज कोणता रंग आहे. मी आता बाकीच्या ज्यांना ह्या व्यवस्थेनं सन्मान दिलाय, ज्यांना या व्यवस्थेनं सत्ता दिली, संपत्तीत वाटा दिला, इज्जत दिली, मी आता त्यांच्या दरवाजावर जाऊन काय आरडा बोंबा करू? अरे ज्यांच्या गळ्यात मडकं अडकवलं, ज्यांच्या पाठीमागं खराटा लावला, पण मी अशा कार्यक्रमात आपल्या महिलांना बोललो की बरं झालं बाबासाहेबांनी गळ्यातलं मडकं काढलं, आता दांडिया खेळता आला नसता म्हणलं आई तुला, दांडिया खेळताना मडकं घेऊन कसा खेळला असता? म्हणजे मला या गोष्टीचं वाईट वाटत आहे की एका बाजूला आपण वारंवार अशी मांडणी करतो की महाराष्ट्रात खूप झपाट्यानं प्रबोधन चालू आहे, व्हॉट्सअप, युट्यूब, भाषण, प्रबोधन, साहित्य परिषद, धम्म मेळावे, धम्म परिषदा. अरे पण व्यवहारामध्ये तुम्ही समाजात जाऊन बघा ना, माणसांना मूर्ख ठेवून, माणसांना अज्ञानी ठेवून कोणता बदल करणार आहे आपण? माणसं अज्ञानी ठेवायची, देशात बदल झाला पाहिजे. आता लोकशाहीवर बोलताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे स्त्री मुक्ती असावी, त्यात माझी बायको नसावी, बाकी सगळा देश स्त्री मुक्त झाला पाहिजे. आपण अशा परिस्थितीमध्ये आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या वागण्यामध्ये, जगण्यामध्ये कॉन्ट्रोवर्सी आहे, तफावत आहे. म्हणून आज अविनाश डोळस सरांना आठवण करत असताना या गोष्टीचा आपण भान ठेवलं पाहिजे की त्यांचं काम अतिशय प्रखर आणि चोख आणि तेच काम टिकलेलं आहे. जुगाड करून क्रांती होत नाही. किती जुगाड करणार आपण, किती दिवस करणार?
जो फंडामेंटल स्ट्रक्चरल रिव्होल्युशन आहे, आजही आपण पाहत आहोत ज्या संघटना बाबासाहेबांच्या विचाराच्या विरोधात काम करणाऱ्या संघटना आहेत, अशा संघटना फिदाईन पद्धतीनं काम करतायत. सनातन असेल, आर एस एस असेल, बजरंग दल असेल, किंवा छावा चित्रपट आल्यानंतर महाराष्ट्राला एवढं कळालं असेल की त्या चित्रपटात सगळं दाखवलं. सूचना आली असताना सुद्धा न थांबणं माझ्यासाठी खूप अवघड आहे. कार्यक्रम पोस्टपोन होतो का बघा. सर म्हटले काही करून या, आणि मी अक्षरशः रात्री साहेबांना मी रिक्वेस्ट केली, साहेब असा असा एक पूर्वनियोजित कार्यक्रम असल्यामुळे मला यायला जमणार नाही. आणि डोळस सरांचं नाव सांगितल्याबरोबर साहेबांनी म्हटले तू त्या कार्यक्रमाला जा, आणि त्यामुळे मला येण्यासाठी थोडा उशीर झाला. मला कल्पना आहे या ठिकाणी औरंगाबादचं आणि माझंही नातं गेल्या वीस वर्षापासूनच आहे. त्यामुळे या शहरामध्ये इतकी विद्वानांची मोठी फौज आहे, एवढे मोठे इंटरप्रिटर आहेत, आंबेडकरी चळवळीचे इतके अभ्यासक आहेत, विश्लेषक आहेत, पण अजूनपर्यंत स्वबळावर एखादा आमदार खासदार निवडून आणताना आपल्या सगळ्यांची आजही दमछाक होते. आणि सगळे अभ्यासक विश्लेषक हे कायम स्वतंत्र, स्वावलंबी आणि स्वाभिमानी आंबेडकरी आंदोलनाचे टीकात्मक विश्लेषक राहत आलेले आहेत. मला आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून औरंगाबाद शहराच्या सगळ्या बाबीची मला जाणीव आहे. एक मॉलियर नावाचा विचारवंत म्हणतो की ज्ञानी मूर्ख अज्ञानी मूर्ख से ज्यादा मूर्ख होता है. आणि अशी आपल्या सगळ्यांची काहीशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ज्या कॉलेजच्या परिसरामध्ये आपण आहोत, याच परिसरामध्ये नागसेनच्या आणि मिलिंदच्या वादातला एक महत्वाचा वाद आहे की एखाद्या धर्मास ग्लानी का येते. आणि भंते नागसेननं जी उत्तरं दिली त्यातलं एक महत्वाचं उत्तर होतं की जर धर्माचे प्रचारक, प्रभावी प्रचारक ज्या धर्माला नसतील त्या धर्माला ग्लानी येते आणि तो धर्म नष्ट होतो.
मला वाटतं भंते नागसेननं केलेल्या वर्णनामध्ये आंबेडकरी चळवळीच्या महाराष्ट्राच्या इतिहासातल्या प्रभावी प्रचारकापैकी एक प्राध्यापक अविनाश डोळस सर होते आणि त्यांनी अतिशय ताकदीनं आंबेडकरवादाचा आणि त्यामध्येही स्वतंत्र स्वाभिमानी राजकारणाचा महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रभावी प्रचार केलेले आपल्या सर्वांचे लाडके. कारण याच्यामध्ये आपल्याला लक्षात येत असेल की जसं सुप्रीम कोर्ट आहे, आता आज आपण लॉ कॉलेजमध्ये असल्यामुळे बोलायला हरकत नाही की सुप्रीम कोर्ट ही संविधानाचं इंटरप्रिटर आहे. काय खरं काय खोटं, कोणत्या शब्दाचा काय अर्थ आहे आणि कोणत्या शब्दाचा काय अनर्थ करण्यात आला, आजही आंबेडकरी चळवळीमध्ये यावरून प्रचंड वाद आहेत. उदबत्ती लावायची का मेणबत्ती लावायची तो वाद अजून मिटलेला नाही. बाबासाहेब झुणका भाकर खात होते की बाबासाहेब बोंबील खात होते याच्यावरूनही अनेक लोकांमध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे मतभेद उभे केले. आणि यामधून जो आपला मुख्य हेतू आहे, माणसं हुशार असली पाहिजे त्यामध्ये काही दुमत नाही, पण मी आज डोळस सरांच्या जयंतीचं औचित्य साधून हे सांगणं गरजेचं आहे की अजून असे अनेक अननोन हिरोज आहेत की जे अजूनही समाजापर्यंत पोहोचत नाहीत, त्यांचं महत्व लक्षात येत नाही. बाबासाहेब आंबेडकर भीमा कोरेगावला आले, पण बाबासाहेबांना निमंत्रण देणारा शिवबा जानबा कांबळे हा पत्रकार होता. भीमा कोरेगावला बाबासाहेब आंबेडकरांचा कार्यक्रम आयोजित करणारा शिवबा जानबा कांबळे बाबासाहेबांना तिथं येण्याचा आग्रह करणारा आणि भीमा कोरेगावच्या इतिहासावर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आवाज उठवला पाहिजे याची तयारी शिवबा जानबा कांबळेनं केली. बाबासाहेब आंबेडकरांना महाडच्या सत्याग्रहासाठी महाडच्या नगरपालिकेचा नगराध्यक्ष सुरेंद्रनाथ टिपणीसनं बाबासाहेबांना निमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही या. कायदा जरी असला तरी व्यवहारामध्ये अजूनही लोकांना पाणी पिण्याचा अधिकार नाही.
ज्या मानगावमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली जी महार परिषद घेतली, त्या महार परिषदेचा सुद्धा आयोजक हा जैन समाजाचे आप्पासाहेब दादगोंडा पाटील आहेत. एक जैन माणसानं, आप्पासाहेब दादगोंडा पाटलानं ती परिषद आयोजित केली. मी ही तीन नावं यासाठी घेतली आहेत की आपल्यातल्या अनेक लोकांना अननोन हिरोज, ज्या लोकांनी हे उभं केलं, कदाचित काळाच्या आणि पडद्याच्या आड ही लोक गेली असतील. आणि म्हणून आपल्याला हे समजून घ्यायला पाहिजे की जेव्हाही आपण कधी बुद्धिझमचा अभ्यास करतो, त्या अभ्यासामध्ये आपण काही नावं सातत्यानं उच्चार करतो. भंते मोगली पुत्ततिस्स, भंते मोगल्यान, भंते आनंद, भंते नागसेन, भंते बुद्धघोष, खूप मोठी शृंखला आहे. आणि आपण वाचतो की ही माणसं एखाद्या गावात गेली तर पूर्ण गावाचं बौद्ध धम्मामध्ये प्रवेश करून बाहेर येत होती. ही जी भिक्षू आहेत यांच्यामध्ये एक प्रकारची मॅग्नेटिक पॉवर आहे.